मला आपल्या माध्यमातून आनंद आनंद हो आहे सांगण्यासाठी की अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले माझ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखेस आणि त्यामुळं सातत्यानं आम्ही दरवर्षी की जे आपले वैभव आहे आपली ह्या भूमीला नव्हे तर संपूर्ण भारताला आणि समृद्ध केले रंगभूमी असे जे दिग्गज कलावंत आहेत की त्या ते, ते दिवंगत आहेत अर्थात कलावंत हा कधी दिवंगत नसतो तो आमरच असतो परंतु आचार्य यात्रे असतील जय जयवंत दळवी असतील बालगंधर्व असतील अरुण सरनाईक असतील स्मिताजी पाटील असतील यांच्या नावाने आम्ही पुरस्कार देत असतो की ह्या जी समृद्ध रंगभूमी केली चित्रपट सृष्टी केली त्यांना अजून समृद्ध करण्यासाठी ही नवीन पिढी देखील तेवढीच तप्तवर ते आहे तेवढीच ताकदवार आहेत आणि मग त्याच्यामध्ये आमचे अरुण सरनाईक पुरस्कार आम्ही प्रवीण तरडे यांना देत आहेत अजून तुमचे बालगंधर्व जो पुरस्कार आहे ते ज्ञानेश पेंढरकर जे आहेत त्यांना आम्ही देत आहोत संकर्षण कराडे बद्दल काय बोलावत मला आचार्यत्रे पुरस्कार ते सर्व गुण ज्याचं आत्रे, आत्रे हे विडंबरकार होते उत्तम वक्ते होते साहित्यिक होते लेखक होते हे अनेक पत्रकार होते कितीतरी त्यांच्या पैलू होते त्यांना संकर्षण कराडे देखील त्याच पद्धतीने लेखक कवी उत्तम कलावंत आणि प्रवीण तरडेंनी तर एक पुण्यात राहून म्हणजे परत जर म्हणतात की मुंबईत मुंबईत जाऊनच सिद्ध करता येतं पण प्रवीण तरडे आमचा हा रांगडा माणूस जसं अरुण सरनायकांचं व्यक्तिमत्व होतं तसंच तो आमचा रांगडा माणूस आहे त्यांनी पुण्यात शहरात राहून आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे त्यांचा स्पृहा दे, जोशी देखील तेवढेच अतिशय जबरदस्त कलावंत आहेत त्यांना देखील आम्ही अरविंद जगतापांबद्दल काय बोलायचं त्यांचं पत्र त्यांनी कोणत्याही माध्यमात पत्र पत्रलेखन ह्या एकावर कार्यक्रम होऊ शकतो म्हणजे दोन तासाचा एवढी त्यांची प्रतिभा आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जी आत्ता अप, अपकमिंग जी जनरेशन आहे अपकमिंग जी त्यांची वाटचाल सुरू आहे ही देखील त्यांना देखील त्या कालावंतांबरोबर सन्मान मिळणं अपेक्षित असतं त्यांचे देखील आता आमचे सुवर्णकाळी असेल ती केवळ लावणीच्या ला, लाँ, माध्यमातून अभिनयाच्या माध्यमातून आणि मा विशेषतः ती इंजिनियर आहे उच्च शिक्षित आहे आमच्या रती देशमुख असतील आता बाल रंगभूमीच्या बरोबर काम करतात त्या ते हस्तलिखित शाडूच्या गणपतीचे म्हणजे चित्रकार म्हणून ते लॉकडाऊन मध्ये काय ते स्वतःला सिद्ध केलं असे अनेक कलावंत संभळ वाजवणार आहे आणि ते बॅक स्टेजवर असतात ना देख्यक करणारे ते खूप कठीण काम असतं ते रात्रात्रभर जागणं त्यांना ते स्टेज तयार करणं तर जम्माड म्हणून आमचं ते संदीप देशमुख म्हणून त्यांना जमड आम्ही म्हणत असतो अजून संदीप जगदडे असतील सोमनाथ तरटे हा केशवराव बडगे हे संभळ हे गाणं म्हणून वाजवत होते आम्ही त्यांना एका ठिकाणी पाहिलं ते अतिशय प्रतिभावंत असलेला मुलगा तो गा स्वतः गायन करून वाज वादन करतो त्याचा देखील सन्मान आम्ही त्या निमित्ताने घेत आहोत त्यामुळे आणि या ठिकाणी राज्यामध्ये प्रथम आलेले आपल्या शहरातले भूमिपुत्र असतील आदरणीय मनोहर जुवाटकर असतील कमलेश बिचे असतील विनायक परदेशी असतील अथर्व कुलकर्णी असेल श्रुती भोसले असेल दिनेश साबळे अशा अनेक मंडळींना आपण त्या निमित्तानं उपलब्ध संधी उपलब्ध करून देत असतो मला आनंद आहे की आमचे विश्वस्त येतात अशोक हांडे मला दिलेलं आहे आणि पालकमंत्री बद्दलच्या कामाबद्दल उपमुख्यमंत्री तर आहेच प्रशासकीय म्हणून आहेच परंतु कलात्मक त्यांचे योगदान काय हे देखील मी तुमच्या समोर आता व्यक्त झालेलो आहे त्यामुळे ह्या सर्व आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की आपण जास्तीत जास्त बहुसंख्येनं आमच्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित राहावं कारण की आपण जे प्रमुख पाच पुरस्कार आहेत ते पुरस्कार रोख रक्कम अकरा हजार चिन्ह श्रीपल आणि शाल आणि अशा पद्धतीचं तर पुरस्काराचं स्वरूप आहे विशेष पुरस्कार रक्कम रुपये तीन हजार आणि स्मृतीचिन्ह अशा पद्धतीचं पुरस्कार स्वरूप आहे पुरस्काराचं त्यामुळं दरवर्षी सातत्याने हे वाटचाल गेली अठ्ठावीस वर्ष दोन वर्ष लॉकडाऊनचे सोडले तर चालू आहे